हे गाईज, स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि मला जायचं आहे मंदिरात, कारण आज सोमवार आहे आणि लास्ट सोमवार आहे, म्हणजे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार. तर म्हटलं मंदिरात जाऊन दर्शन करून यावं. पावसाचं वातावरण होतं, मी ड्रेस घातला होता, पण पाऊस आता उघडला आहे, मग मी पुन्हा साडी घातली ही वाली. आणि आता मंदिरात जाणार आहे, दर्शन करून आले. तर माझा नवरा म्हणत होता काहीतरी घरूनच घ्यायला पाहिजे तुम्ही, दूध, पाणी, हळदी कुंकू. मी म्हटलं तिथंच दुकान आहे, तिथूनच आपण घेऊन. नंतर आम्हाला दिसलं हे धतुरा आणि त्याची फुलं, तर आम्ही तिथून ते घेतले. तर माझा नवराच घुसला होता ही घ्यायला दे, तर नंतर घेतलं आणि मग गेलो आम्ही मंदिरात. दर्शन बिर्शन झाल्यावर इथं जे काही दान पुण्य करायचं असतं ते केलं आम्ही, कारण माझ्या नवऱ्याला घाई असते, कुठं जा तुम्ही त्याला पहिलं दक्षिणा द्यायची असते. आणि मग त्यांनी दिलं. ते लोकं नाव घेऊन पुकारत होते, आमचंही नाव घेतलं होतं, पण तुम्हाला नसेल समजलं आमचं नाव काय आहे, आडनाव काय आहे. तर नंतर येताना आम्ही इथं आणली होती केळी, कारण उपास होता आणि आमचा फलाहारी उपवास होता. आम्ही खिचडी विचडी नाही बनवले. आणि संध्याकाळच्या जेवणात मी केलं होतं वरण भात, चपाती आणि ह्या आलूच्या वड्या. तर माझा मुलगा पहिला जेवला होता.
आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि इथं बघा पाऊस सुरू आहे बाहेर आणि मी गेली होते गाईला बांधायला आणि इथं कपडे वाळत घातलेत. म्हणजे हे आजचे तर कपडे मी धुतलेच नाहीये, कालचेच कपडे हे अजून सुकले नाहीत. तर मी येताना तिथून आणली शेपू आणि आता हिला तोडायचंय, म्हणजे कट करते, कारण हिला खूप चिखल आहे. तर आपण आता हिला कट करणार आहे, ही शेपू आहे. तर आता मी हे शेपूची भाजीची कटिंग करणार आहे. ही माझी शु सुरी आहे, तुम्हाला दिसत असेल तर. हिला मी धुणार नाहीये, कट करून नंतर धुणार आहे. कट तर होतच नाही आहे. तर कट तर झालीच नाहीये. आता मी हिला तोडणार होते, सुरीला धारच नव्हती आणि ह्या सगळा चिखल आहे हिला, कारण पाऊस पडतोय तरी सुद्धा मी उपटून आणली आहे.
कोणाकोणाला शेपूची भाजी आवडते, मला आवडते. मूग डाळ टाकून पण छान होती आणि शेंगदाण्याचा कूट टाकून पण छान होती. आणि पावसाळ्यात काय होतंय, भाजीपाला लगेच सडतो.
बघा आपली भाजी तोडून झालेली आहे. आता ही भाजी संध्याकाळी बनणार आहे आणि बाकीची उरलेली सकाळी.